जर तुम्हाला चपाती भाकरी किंवा नेहमीचे तेच ते पराठे खाऊन कंटाळा आला असेल तर आज मी तुम्हाला जी रेसिपी बनवून दाखवणार आहे ना ती एकदा बनवून पहा, इतकी आवडेल की आठवड्यातून 3-4 वेळा तर नक्कीच बनवाल. तर चला मग मस्त असा पौष्टिक व चवदार नाश्ता बनवण्यासाठी सर्वात अगोदर मी कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून घेते. इथं हवं तर तुम्ही ना तूपसुद्धा घालू शकता. मग तुम्ही तेल तूप जे वापरलं आहे ते चांगलं गरम झालं की यात घालायचं आहे 1 लहान चमचा जिरं व यासोबत 2 चमचे तीळ टाकायचे. मग त्यानंतर यात घालूया 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या. इथं मी लसणाला खलबत्त्यात वाटून घेतला आहे. आता यात घालू बारीक चिरलेल्या 2 हिरव्या मिरच्या. मग तुम्हाला यात तिखट कसं हवंय त्यानुसार हिरव्या मिरच्या वापरा. तसेच यासोबत 5 ते 6 मोठा चिरलेला कढीपत्ता घालून सर्वांना मंद आचेवर 20 ते 30 सेकंद परतून घ्यायचा आहे. तर असं तीळ व लसणाला हलकासा रंग आला की यामध्ये घालूया 2 वाट्या पाणी. इथं तुम्हाला जितका नाश्ता बनवायचा आहे ना त्यानुसार आधी एखादी वाटी किंवा कप प्रमाणासाठी सेट करा, म्हणजे त्यामुळे आपला नाश्ता अचूक बनेल. व त्यानंतर मी यात चवीपुरतं मीठ घालून घेतलं. आता यात घालायचं आहे 1 वाटी भरून कच्च्या बटाट्याचा किस. तसं इथं ना तुम्ही कच्च्या बटाट्याचा किस तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेतलात तरी काही हरकत नाही, पण बटाट्याला किसून घेतल्यानंतर मात्र त्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून मग असं पाण्यात टाकून मिसळून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला बटाट्याला हलकं नरम होईपर्यंत शिजवायचं आहे, म्हणून याला झाकून पाण्याला एक चांगली उकळी येण्याची वाट पाहूया. जवळपास 1.5 ते 2 मिनिटं झाल्यानंतर पहा बटाट्याचा किस इतक्याच वेळेत चांगला नरम झालाय. आता याची चव वाढवण्यासाठी यामध्ये घालू 1 लहान चमचा चाट मसाला, 1 लहान चमचा ऑरिगेनो, 1 लहान चमचा रेड चिली फ्लेक्स. जर तुमच्याकडे ऑरिगेनो किंवा चाट मसाला नसेल तर तुम्ही याऐवजी लिंबाचा रस किंवा या टँगी फ्लेवरसाठी कोणताही आवडीचा मसाला घालून असं मिसळून घ्या. आणि असं पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस मंद करून यात घालूया सारख्याच वाटीने 1 वाटी बारीक रवा. तर पाण्यात गाठी होऊ नये म्हणून थोडा थोडा रवा टाकत याला मिसळा. आणि तसेच आपल्याला ना याचा कणकेसारखा गोळा बनेपर्यंत याला चांगलं मिसळून घ्यायचं आहे. तर इथं महत्त्वाचं म्हणजे अचूक प्रमाणासाठी व रेसिपी परफेक्ट बनावी यासाठी रवा जितका घेतलाय ना त्याच्या दुप्पट प्रमाणात पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. हा, पण जर यात पाण्याचं प्रमाण जास्त वगैरे झालं ना तर मात्र पुढे नाश्ता बनायला खूपच अडचण येते, म्हणून रव्याच्या दुप्पट पाणी असंच प्रमाण असावं. व शेवटी यात भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून परत मिसळून घेऊ.
तर साधारण 2 ते 3 मिनिटानंतर रव्याने पूर्ण पाणी शोषून घेतलंय व आपला रवा चांगला फुलून दुप्पट सुद्धा झालाय. तसेच तुम्ही पाहू शकता याचा छान असा एकजीव गोळा सुद्धा तयार झाला आहे. आता गॅस बंद करून हे थंड होण्याची वाट पाहूया. तर असं हात लावू शकाल इतपत हे गार झाल्यानंतर जसं आपण चपातीचं पीठ कसं मळतो तसं थोडं मळून घ्यायचं आहे. आणि मळून घेतल्यानंतर त्यातून मध्यम पिठाचा गोळा घेऊन त्याचा उंडा बनवून लाटून घेऊया. तर त्यासाठी आधी पोळीपाटावर कोरडं पीठ टाकून मग उंड्याला सुद्धा व्यवस्थित कोरडं पीठ लावून मगच लाटून घ्यायचं आहे. नाहीतर काय होईल, पोळीपाटाला व बेलण्याला हे पीठ चिटकण्याची शक्यता असते. तर तुम्ही पाहू शकता आपण जसजसं लाटत आहोत ना तसतसं याच्या कडा हलक्याशा फाटत आहेत. यात रवा व बटाटा आहे ना म्हणून असं थोड्या कडा फाटतातच. त्यामुळे हे दिसायला एक समान व छान दिसावेत यासाठी असं डब्याचं झाकण घेऊन त्याने कट करून घेऊया. तसं तुम्ही हवं तर कडा दाबत दाबत याला लाटून म्हणजे कट न करता असंच सुद्धा बनवून घेऊ शकता. पण हे ना व्हिडिओत अट्रॅक्टिव्ह व एक समान दिसावं म्हणून मी असं कट करून घेतलं आहे. तर असे सर्व पिठाचे एकदाच बनवून मग त्याला भाजून घेऊ शकता किंवा असं एक एक बनवून लगेच चांगल्या गरम तव्यावर टाकून मध्यम ते मोठ्या आचेवर सर्व बाजूंनी फिरवत फिरवत भाजून घ्यायचं आहे. तर एक दोनदा आलटून पलटून दोन्ही बाजूंनी तेल तूप हवं ते लावून भाजा. तसं तुम्ही पाहू शकता आपला हा नाश्ता कम पराठा दोन्ही बाजूंनी मस्त भाजून तयार झाला आहे. आणि मग याच पद्धतीने सर्व पराठे भाजून घ्यायचे. तर अशा वेगळ्या पद्धतीचा पराठा तुम्हाला भाकरी चपातीचा कंटाळा आला असेल तर याला बनवून खाऊ शकता किंवा डब्यात पण देऊ शकता. नाहीतर तुम्ही कुठं पिकनिकला जात असाल तर हा बराच वेळ आहे तसाच नरम मऊ लुसलुशीत राहणारा पराठा बनवून घेऊन जा. मग याला तुम्ही तुमच्या कोणत्याही आवडीच्या चटणीसोबत खा, हा खायला एकच नंबर लागेल.